I learn English.
I learn English.
So do you.
So do you.
We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson forty one. Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. तुम्हाला आठवतंय का, मागच्या भागात मी, दिनू व आशा सगळ्यांनी मिळून वडगावला जायची तयारी केली होती. आता वडगावला जाण्यासाठी आम्ही एस टी स्टँडवर उभे आहोत. घेतलं का सगळं?
हो, बघ ना सुनीता मावशी, माझ्याकडे दोन दोन bag. I have two bags.
What do you have in this bag?
I have a breakfast and lunch and a water bottle.
And what do you have in that bag?
I have my clothes and toothbrush, towel, radio.
आणखी काही नाही का?
चला चला, ती पहा बस, पुणे गुहागर.
अरे, अशी धावपळ करू नका, थांबा.
मावशी, इथे पण बसूया. We will sit here.
Sunita मावशी, सुनीता मावशी, ते बघ. Look at that.
What is it?
अगं त्या टेकडीवर बघ.
What is it?
तिकडे.
But what is it?
तिथे त्या टेकडीवर बघ, मोठा राजवाडा आहे.
Yes, I can see it.
मावशी, I can म्हणजे मला दिसत आहे किंवा मी पाहू शकते, बरोबर?
आशा, अगं इंग्रजीत आपण ज्या गोष्टी करू शकतो त्यासाठी I can असं म्हणता येतं. तुला आठवतंय आपण आजोबांबरोबर खेळ खेळलो होतो?
हो, मला आठवतंय. मी म्हणालो होतो I can sing.
मी म्हणाले I can play the tabla.
आणि सुनीता मावशी म्हणाली होती I can dance.
आणि आजोबा म्हणाले होते I can cook.
अरे वा, चांगलंच लक्षात आहे तुमच्या.
सुनीता मावशी, मगाशी मी ती टेकडी दिसतीये का असं विचारलं, ते कसं विचारायचं इंग्रजीत?
सोपं आहे. Can you see that hill? Hill म्हणजे टेकडी किंवा डोंगर.
सुनीता मावशी, आता बघ हा, can you see that mango tree?
Yes, I can.
Can you see this donkey?
No, I can't.
तुझ्या शेजारीच तर बसलंय.
आशा, गाढव मी नाही, तूच तूच गाढव.
आता खरंच कंटाळा आलाय तुम्हाला असं दिसतंय.
आयडिया सुनीता मावशी, आपण ना can you सारखे प्रश्न विचारायचा खेळ खेळूया.
आता मला गाणं म्हणायचंय, म्हणू का? कसं विचारायचं?
प्रयत्न तर कर.
Can I sing?
बरोबर.
मला रेडिओ लावायचंय, लावू का? हे कसं विचारू?
Can I put on the radio?
Okay, can I put on the radio?
मला रेडिओ बंद करायचा आहे. Can I put off the radio?
नाही, अजिबात नाही.
हे इंग्रजीत कसं म्हणशील? No, you can't.
बरं बाबा. Can I sing a song? M O T I A M O T I A M O T I A and Motya was his name.
No, you can't, कारण मला रेडिओ ऐकायचंय.
झालं पुन्हा सुरू. आपलं काय ठरलंय?
आठवलं आठवलं, भांडायचं नाही. अरे पण किती वाजले?
अकरा, इलेव्हन.
मग रेडिओच लावूया, मॅच ऐकू.
That's a great shot.
I like a cricket match.
पण तुला मॅच पाहायला आवडत असेल तर कसं म्हणशील? पाहणं म्हणजे watch.
I like to watch a cricket match. I like to watch a cricket match on T V.
अरे वा, छानच जमायला लागलं तुम्हाला. आता दिनू, आशाला गाणी आवडतात हे कसं सांगशील?
She like songs.
She likes म्हणायचं. She likes songs.
He likes cricket, बरोबर?
बरोबर.
मी पण नवीन वाक्य तयार करतो. काय बरं? हम शी लाईक्स ट्रीज.
एवढाच हुशार असशील तर अजून एक वाक्य सांग पाहू.
ऐक मग.
I like to go to Guhagar.
वा दिनू, एक्सिलंट, खूपच छान.
आता मला गाणी ऐकू देत.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. आज आपण आपल्याला काय काय दिसतंय याबद्दल बोलायला शिकूया. Can you see a boy?
No, I can't.
Can you see a girl?
Yes, I can. I can see a tree. I can see a hill.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज ऐकलेल्या शब्दांपैकी बॉय आणि गर्ल हे शब्द तुम्हाला नक्कीच माहीत असतील. बॉय म्हणजे मुलगा, गर्ल म्हणजे मुलगी. आज आणखी दोन शब्द ऐकले, ट्री म्हणजे झाड आणि हिल म्हणजे डोंगर. हे शब्द वापरून काही वाक्य तयार करूया. मला एक मुलगा दिसतोय हे वाक्य इंग्रजीत म्हणूया. माझ्या मागे तुम्ही सगळे म्हणा बरं. I can see a boy. मग तसंच मला एक मुलगी दिसत आहे हे तुम्ही सगळे मिळून इंग्रजीत म्हणा. मला एक मुलगी दिसत आहे.
I can see a girl. Good. आता अशीच वाक्य तुम्ही म्हणायची आहेत. तुम्हाला दिसत असलेल्या कोणत्याही वस्तू किंवा व्यक्तीबद्दल तुम्ही असं एक वाक्य तयार करू शकाल. I can see a table. I can see a book. I can see a teacher. अशी वाक्य प्रत्येकाने तयार करायची. प्रत्येक वेळेला घंटा वाजताच एकाने उभं राहायचं आणि एक वाक्य म्हणायचं. पुन्हा घंटा वाजली की दुसऱ्या मुलांनी वेगळं वाक्य म्हणायचं. सुरू करूया. एक मूल तयार. तुला काय दिसतंय त्याबद्दल इंग्रजीत एक वाक्य सांग. I can see अशी वाक्याची सुरुवात कर. दुसरं कोणतरी वेगळं वाक्य सांग बरं. दुसरं मूल आहे का तयार? सांग बरं इंग्रजीत, तुला काय दिसतंय? गुड. बरं, आता वेगळ्या प्रकारचा सराव करूया. आता मी एक प्रश्न विचारीन, नीट ऐका हं. Can you see a school bag? Can you see a school bag? काय विचारलं मी? मराठीत सांगा बरं, सगळे सांगा, काय विचारलं मी? तुम्हाला एक दप्तर दिसतंय का असं विचारलं, कळलं ना? Can you see a school bag? मग आता ह्या प्रश्नाचं उत्तर कसं देणार? येस I can, कारण वर्गात नक्कीच एक तरी दप्तर दिसत असेल. आता माझा प्रत्येक प्रश्न नीट ऐका आणि सगळे मिळून एकत्र उत्तर द्या. येस I can किंवा नो I can't. पहिला प्रश्न, can you see a boy?
तुम्हाला एक मुलगा दिसतो का असं विचारलं मी इंग्रजीत. सगळ्यांनी उत्तर दिलं का? येस I can किंवा नो I can't. आता पुढचा प्रश्न, Can you see a tree? खिडकीबाहेर झाड दिसतंय का तुम्हाला? मग बरोबर उत्तर दिलं. आता पुढचा प्रश्न, Can you see a hill? डोंगर दिसतोय का? उत्तर दिलत? गुड. आता हा प्रश्न ऐका, Can you see a tiger? बरोबर उत्तर दिलं. आता पुढचा सराव टीचर घेतील. आधी वेगवेगळ्या मुलांना I can see a tree किंवा I can see a girl अशी वाक्य म्हणायला सांगायची. मग Can you see an elephant अशासारखे प्रश्न टीचर विचारतील आणि तुम्ही उत्तरं द्या. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.